हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात मंडळी तुम्ही? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर आज मी आले आहे सिटी सेंटरला, म्हणजेच हिल्डेशाईमचं जे मेन सिटी आहे, मेन जे मार्केट आहे, तिथं आज मी आलेले आहे. तर आधी आम्ही या बिल्डिंगच्या मागेच एक आमचं घर होतं, बिल्डिंग होती, तर तिथं आम्ही राहत होतो. तर आमच्यासाठी हे खूप असं म्हणजे कधी पण आम्ही इथं यायचो आणि जायचो. तर हा जो आज तुम्हाला मी व्हिडिओ दाखवणार आहे आणि ही जी आज जागा दाखवणार आहे, ऐतिहासिक आणि प्रेक्षणीय स्थळ आहे. खूप सारे लोक इथं बघण्यासाठी येतात, दूर दूरून येतात. तर याबद्दल मी थोडी तुम्हाला माहिती सांगते. तर इथं ना मार्केट पण असतं. तर जे शेतकरी असतात ते त्यांच्या शेतातलं फ्रेश जो भाजीपाला तो बुधवारच्या दिवशी आणि शनिवारच्या दिवशी अशा 2 दिवस इथं शेतकरी आपला भाजीपाला घेऊन येतात आणि इथं विकतात. तर आज शनिवार आहे, शनिवारच्या रोजी हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. तर आज इथं तुम्ही बघू शकता त्यांनी त्यांचं मार्केट जे आहे शेतकऱ्यांचं ते इथं टाकलेलं आहे. या मार्केट प्लेसचा इतिहास असा आहे की जसं की आमची सिटी हिल्डेशाईम हा जो मार्केट प्लेस आहे जर्मनीच्या उत्तरेकडील सर्वात जुन्या शहरापैकी एक व जुनं शहर असं म्हटलं जातं हिल्डेशाईम. म्हणजे 1815मध्ये इन्स्टर नदीच्या एका किल्ल्याजवळ बिशप म्हणून स्थापित झाले होते हे शहर हिल्डेशाईम. तेव्हा 983मध्ये राजा ओटो तिसरा याने हा बाजार हक्क बहाल केलेला. शहरामध्ये ही वसाहत फार लवकर विकसित झाली. मुळात हा बाजार oldmarket म्हणजे ओल्ड आपलं जे जुनं असतं ना, जुनं मार्केट नावाने रस्त्यावर आयोजित. म्हणजे हा जो मार्केट प्लेस आहे आणि हा जो रस्ता आहे याला आल्ट मार्केट म्हणजे आल्ट म्हणजे जुना, जुना मार्केट असं म्हणतात. आता आजूबाजूने खूप सारं वेगवेगळे शॉप आणि जुनं असं नवीन मार्केट आणि शॉप वगैरे झाले, पण हा जो एरिया आहे हा खूप जुना आहे, म्हणून याला ओल्ड स्ट्राझ किंवा oldmarket place असं म्हणतात. शहराचा विस्तार झाल्यावर मोठ्या बाजारपेठ आवश्यकच झाल्या होत्या आणि हिल्डेशाईमची सध्याची बाजारपेठ 13व्या शतकाच्या सुरुवाती घातली गेली. तेव्हा या हिल्डेशाईममध्ये सुमारे फक्त 5000 रहिवासी होते. तेव्हा जेव्हा नवीन चालू झालं होतं 1249मध्ये जेव्हा हिल्डेशाईम या शहराचे अधिकारी मिळाले, म्हणजे जेव्हा या शहराला त्यांचा अधिकारी मिळाला तेव्हा ते उत्तर जर्मनीतील सर्वात मोठ्या शहरापैकी एक होते. आणि सध्याची सिटी हॉलची बांधकाम, आता हा जो तुम्हाला मार्क प्लेट दिसत आहे हा याला सिटी हॉल म्हणून तेव्हा ओळखले जाते आणि आता पण बरेच असे जुने लोक आहे ते त्याला सिटी हॉल म्हणूनच ओळखतात. तर त्याचे 1268मध्ये सुरू झाले आणि मार्केट प्लेसमध्ये अनेक प्रभावी अर्धलाकूड घरे बांधलेली होती. म्हणजे जी जुनी घरे होती, जशी आपली मातीची राहतात, तर इथं खूप अशी छान सुंदर प्रभावी अशी लाकडाची घरे होती आणि खूप छान असे सर्वात उंच आणि प्रसिद्ध असे ही लाकडाची घरे होती. पण जेव्हा दुसऱ्या महायुद्ध झालं, जर्मनीमधील जे युद्ध आहे तुम्हाला माहीतच असणार सर्वांना, तेव्हा दुसऱ्या महायुद्धाच्या दरम्यान हिल्डेशम जे आहे ते बॉम्बने खूप गंभीर नुकसान झाले होते हिल्डेशेमचे. तर त्या 22 मार्च 1945 रोजी बाजारातील अर्धा लाकडाची घरे, म्हणजे जो हा आधी जुना जो हा मार्केट प्लेस होता, यात सर्व लगभग जुनी जी घरं होती ती लाकडाची होती. तर ती लाकडाची अर्धी घरे उद्ध्वस्त झाली. म्हणजे बॉम्ब जेव्हा पडला तेव्हा ती जळून गेली आणि खूप नुकसान झालं. 14व्या शतकातील एक पेट्रिशियम हाऊस जे वाळूच्या दगडाने बांधलेले गेले होते, मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर तुम्हाला एक चर्चसारखं बघा हे दिसत आहे, तर हे पूर्ण वाळूच्या दगडांनी बांधलेलं होतं. तर त्याचे पण नुकसान झाले होते, पण जसं की लाकडांच्या घराचं झालं होतं तेवढं नव्हतं झालं. तर हे तुम्हाला जो चर्च टाईप दिसत आहे, तर हे पूर्ण बांधकाम त्यांचं जेव्हा होतं तेव्हा ते वाळूच्या दगडांनी झालेलं होतं. नंतर 1950च्या दशकात जी घरे पूर्णपणे उद्ध्वस्त झाली होती त्याची जागा सपाट छप्पर असलेल्या कॉन्क्रीटच्या इमारतींनी घेतली. यातील एक इमारतीचा वापर महापालिका बचत बँकेने केला होता. तर ही समोर तुम्हाला दिसत आहे, जसं की चित्र वेगवेगळे काढलेली ही बिल्डिंग दिसत आहे. तर ही बिल्डिंग आता सध्या बँक आहे तिथं आणि बँकेचं जे महानगरपालिकेची बचत बँक आहे ते तिथं आहे. नंतर <clears throat> 1962 ते 1964मध्ये बांधलेल्या हॉलचे बुचर्स गिल्ड हॉलची जागा घेतली. म्हणजे जी जागा आहे ती हॉलची जागा आहे आणि फक्त सिटी हॉल आणि टेम्पल हाऊस मूळ शैलीत पुन्हा बांधले गेले. तर जे दगडांनी बांधलेलं आहे, वाळूच्या दगडांनी ते, आणि एक जे आता सध्या इथं हे तुम्ही बघत आहे, तर इथं त्यांनी हॉटेल तयार केलेलं आहे. तर हे दोन ज्या इमारती आहेत त्या फक्त त्यांनी मूळ रूपात जसं की जुन्या आहे, ह्या दोन नाही, ज्या ही वाली तुम्हाला साईडला जी दिसत आहे ती जागा जी आहे त्या दोन, म्हणजे ही एक वाळूची आणि याच्याच अपोजिटला जी दुसरी बिल्डिंग आहे, ह्या दोन बिल्डिंग फक्त यांनी वाळूच्या, ही वाळूची आणि हिच्या अपोजिटची, ह्या फक्त दोन बिल्डिंग त्यांनी मूळ जशा होत्या तशा त्यांनी बांधलेल्या आहे. नंतर 1980 साली ज्या कॉन्क्रीटच्या इमारती बांधल्या गेल्या होत्या, बॉम्बस्फोटनंतर त्यांनी कॉन्क्रीटच्या इमारती बांधल्या. त्या इमारती त्यांनी पाडून ऐतिहासिक, जसं ऐतिहासिक ज्यांचं ते जुनं मार्केट प्लेसची जी मूळ शैली पुन्हा त्यांनी पुनर्बांधणी करण्याचा निर्णय घेतला. नंतर मार्केट प्लेसच्या पश्चिम भागात, म्हणजे जे वाळूचं जे तुम्हाला इमारत दिसते ती तो पश्चिम भाग 1983मध्ये पुनर्बांधणी सुरू झाली. त्या भागामध्ये हिल्डेशाईमच्या अनेक रहिवासींनी या प्रकल्पासाठी पैसे दिले आणि जी जुने फोटो होते आणि जे रेखाचित्रे होती ती पण दिली. जी जुने लोक होते त्यांनी जसं परफेक्ट त्यांना ते बांधायचं होतं जसं आधीचं होतं. आता ही समोरची बिल्डिंग दिसत आहे ही खूप जुनी आहे. हे जे मी इथून व्हिडिओ घेत आहे ते आपलं वाळूचं आणि त्याच्या अपोजिटचं ते मी दाखवत होते ते होतं. मूळ जे बिल्डिंग होती ती जुनी तशी दिसायची. त्यांनी मग तशीच मूळ जे त्यांचं मूळ जी शैलीत होतं ते पुनर् त्यांनी बांधकाम चालू झालं. तर पहिल्या घराचे उद्घाटन त्यांनी केले 13 मार्च 1986 रोजी आणि त्यानंतर बाजारपेठच्या पूर्वेकडील भागाची पुनर्बांधणी करण्यात आली. आणि जे जुन्या ज्या बिल्डिंग होत्या त्यांचं परफेक्ट म्हणजे एकदम फेसोपस जशा त्या आधी दिसत होत्या तसं त्यांनी बांधण्याचा तिथं प्रयत्न केला. तर दोन तीन बिल्डिंग त्यांनी तशा बांधल्या. जे जुने लोक होते त्यांनी त्यांना फोटो वगैरे दाखवले की आधी बॉम्ब स्फोटाच्या आधी दुसऱ्या महायुद्धानंतर बिल्डिंग कशा होत्या तशा ते बघून मग त्यांनी त्या दुसऱ्या इमारती बांधल्या तिथं. आणि खूप सारे लोक तिथं येतात, टुरिस्ट तुम्ही बघितले असणार, खूप सारे येतात आणि छान फोटो वगैरे तिथं तिथली हिस्ट्रीची जाणून घेतात. तर त्याच्यानंतर आम्ही आलेलो आहे लायब्ररीमध्ये. तर इथं लहान मुलांसाठी आपण फ्रीमध्ये बुक घेऊ शकतो. आपल्याला फक्त एक अकाउंट ओपन करावं लागतं आणि त्याच्यानंतर इथं बसून छान मुलं वाचू पण शकता. आपण त्यांना गोष्टी वगैरे सांगू शकतो. त्याचबरोबर छोटी छोटी मुलं आहे ती इथं बसून खेळू शकतात. त्याच्याबरोबर आई वडील यांना पण बसून पुस्तकं वाचण्यासाठी इथं व्यवस्था केली आहे. तर अदितीसाठी थोडे बुक्स आणलेले होते मी, ते रिटर्न करायचे होते आणि नवीन बुक तिच्यासाठी आणायचे होते. तर मग मी पण इथं माझ्यासाठी थोडे बुक्स बघितले. तर जे आई वडील असतात आपले जे एल्टन म्हणजे पेरेंट्स, तर तोंडात तो जर्मन शब्द येतो. तर जे पेरेंट्स असतात तर त्यांच्यासाठी आपल्याला पे करावं लागतं आणि लहान मुलांसाठी इथं फ्रीमध्ये असतं. आपण फ्रीमध्ये मुलांना घेऊन जाऊ शकतो. त्यांचं फक्त एक अकाउंट इथं आपल्याला ओपन करावं लागतं. तर इथं आम्ही बुक्स दिलेले आहे परत आणि काही बुक्स सोबत घेतलेले आहे तिच्यासाठी. तर इथं आम्ही फक्त बिल करत आहे. बिल म्हणजे फक्त इथं सांगायचं आहे आपल्याला की आपण किती बुक नेत आहे, त्याच्यामुळे मग त्यांना समजते आपण कोणते कोणते बुक नेले. तर एक ताई आहे, त्यांचं नाव मला घ्यायला आवडेल. नेहमी त्या छान छान असे कमेंट करून मला छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहित करतात आणि डेलीचे माझे जे व्हिडिओ ते नक्की आवर्जून बघतात. तर त्या ताईचं नाव मला घ्यायला आवडेल. तर त्या ताईचं नाव आहे मनीषा सूर्यवंशी. तर त्या ताईंची अशी इच्छा होती की इथले जे एक कपड्यांचे दुकान आहे ते पण एकदा मी दाखवावे. तर त्यांच्यासाठी आज छोटासा मी व्हिडिओ बनवत आहे. तर इथं एक शॉप आहे. असे तर खूप शॉप आहे वेगवेगळ्या नावाची, त्यातलंच एक शॉप आहे C&A. C&A या शॉपचं नाव आहे. तर तिथं आम्ही आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकणार, जसं की आपल्याकडे वेगवेगळे मस्त रंगीबिरंगी असे कपडे असतात ना, इकडे तुम्हाला तसे कपडे मिळणार नाही जसे आपल्याला भारतात मिळतात, छान सुंदर वेगवेगळ्या डिझाईन इथं मिळणार नाही. इकडे पॅन्ट वगैरे स्कर्ट अशा गोष्टी मिळणार. आणि मुळात आता काय आहे ना, समर चालू आहे, त्याच्यामुळे तरी खूप सारे असे छान तुम्हाला कपडे इथं दिसत असतील, मिळतात. पण जेव्हा विंटर लागतो तेव्हा ते एकदम बोरिंग <laughs> असं शॉप झालेलं असतं. शॉपमध्ये फक्त तुम्हाला ग्लव्स, मफलर, त्याच्याबरोबर जॅकेट, थर्मल ह्या सर्व अशा गोष्टी मिळतात. आता उन्हाळा असल्यामुळे छान छान थोड्या गोष्टी चांगल्या मिळतात, स्कर्ट वगैरे असे वेगवेगळ्या गोष्टी मिळतात. तर असे त्याच्याबरोबर इथं नाईट वेअर ते तुम्ही बघत असणार, नाईट वेअर जे जसं इकडे तो हा देशानुसार म्हणतात ना, देश जसा वेश तसंच हे आहे. पण इथं ना लहान लहान मुलांचे खूप छान असे क्यूट क्यूट कपडे मिळतात. तुम्ही बघत असणार, लहान मुलीच्या सेक्शनला मी आलेले आहे आणि इथे इतके क्यूट क्यूट कपडे होते ना छोटे छोटे, असं वाटत होतं घ्यावा. पण आत्ताच अन्वी आणि अदितीसाठी मी शॉपिंग केलेली होती थोडी, म्हणून थोडा मी आवर केला, तरी पण त्यांना मी थोडे कपडे घेऊन गेलीच होती. आणि आता समर असल्यामुळे छान असे छोटे छोटे फ्रॉक पण तिथे आलेले होते.
तर आता मी आलेली आहे इकडे आपल्या लेडीज सेक्शनला. तर इथं वेगवेगळ्या प्रकारच्या खूप साऱ्या जीन्स तुम्हाला बघायला मिळणार आणि त्याच्या किमती पण खूप असतात जीन्सच्या किमती. त्याच्याबरोबर ऑफिस वेअर, तर असे खूप सारे ऑफिस वेअर, वेगवेगळ्या जीन्स इथं तुम्हाला बघायला मिळत असतील. त्याच्यानंतर आपले जे नॉर्मल कपडे, नॉर्मल पॅन्ट, नाईट पॅन्ट. आणि यांनी आता काय केलेलं आहे, आधी मी म्हणजे ऑब्झर्व केलं नसणार मे बी, आता माझ्या लक्षात आलं. तर यांनी असं रेड कलरच्या पॅन्ट एका साईडला, ब्ल्यू कलरच्या पॅन्ट एका साईडला असं केलेलं आहे. आणि इथं ना ऑफर पण चालू होते आता समरच्या. तर यांनी मे बी काहीतरी 50% काहीतरी अशा ऑफर लावलेले होते इथं. पण ते ना कपडे असे थोडे जुनाट वाटत होते आणि असं ठेवीचे वाटत होते मला, म्हणून मे बी त्यांनी एका साईडला असे ऑफर लावलेले होते 50-40% असे. तर त्या कपड्यांच्या किमती बघून, आधीच्या ज्या ओरिजिनल किमती बघून तर चक्कर, म्हणजे कपडे बघितले तर एवढे तर आपल्याला काही आवडत नाही इकडचे कपडे, इंडियन लोकांना आवडतच नाही. कोणी पण कोणाला पण विचारा तुम्ही, कोणी पण तुम्हाला सांगेल कपडे कुठून आणतात, तर ते भारतात जेव्हा जातात तेव्हा बॅगच्या बॅग मस्त कपडे भरून घेऊन येतात. जे थंडीचे कपडे असतात तर ते इकडे छान मिळतात. मुलांचे आपले पण जॅकेट वगैरे जे असतं इकडे ते गरम असतात. तर आता हे जॅकेट बघा तुम्ही, याच्यावरती सेल चालू आहे. आणि आता हे जे सेल चालू आहे जॅकेटवरती, तर याचं काहीतरी 49.99 म्हणजेच 50 युरो याची आता सेलमध्ये किंमत चालू आहे. म्हणजे 4.5 5च्या आसपास ते जॅकेट तुम्हाला मिळेल ऑफरमध्ये बरं, नाहीतर ओरिजिनल किंमत तर खूप महाग असते. त्याचबरोबर आता समर चालू आहे, तर इथं C&Aच्या बॅग, चप्पल्स आणि वेगवेगळे पाऊच हे तुम्हाला सर्व इथं मिळून जातात. किंमत जर सोडली, पैसे जर तिथं गेले तर फक्त पैसे पाहिजे. कपडे उन्हाळ्याचे छान मिळून जातात, जर शोधले तर खूप सारे मिळतात इथं उन्हाळ्याचे कपडे. तर आता आम्ही मुलींसाठी फक्त मी 2 शॉर्ट्स घेतल्या, शॉर्ट्स पॅन्ट घेतल्या उन्हाळ्यासाठी. आणि त्या मला बऱ्या किमतीमध्ये, मी सहसा या शॉपमध्ये येत नाही, मी पण थोडं ऑनलाईनच बघते, ऑनलाईन थोडं स्वस्त मिळतं शॉपपेक्षा. तर ते झाल्यानंतर मग आम्ही आलो चपलांच्या दुकानामध्ये. तर इथं पण मी नेहमी याच दुकानातल्या चप्पल नेते. इथं खूप छान आणि स्वस्त अशा सँडल, शूज चप्पल मिळतात. तर इथं बघू शकता खूप साऱ्या व्हेरायटी आहे सँडलमध्ये, शूजमध्ये. आणि आता समर आला आहे म्हणून त्यांनी सर्व सँडल आहे ते अशा मस्त बाहेर लावून ठेवलेले आहे. नाहीतर विंटरचे फक्त तुम्हाला शूज आणि शूज इथं बघायला मिळतील. तर मुलींसाठी, अदितीसाठी बघायचं होतं थोडी सँडल उन्हाळ्यामध्ये, कारण शूजने काय होते ना, खूप असं गरम होते पायाला आणि सॉक्सला, आणि मग खूप घाण वास येतो त्याचा, म्हणून तिला एक सँडल बघायची होती. तर म्हटलं आता एक दोन आलोच इथं, तर एक दोन क्लिप तुमच्यासाठी पण घेऊया. तर त्याचबरोबर इथं जे आपल्या घरामध्ये घालण्याच्या स्लीपर्स आहे त्या पण इथं खूप छान आहे. छोट्या छोट्या मुलांच्या पण सँडल, शूज इथं खूप छान मिळतात. पण आपल्यापेक्षा म्हणजे मोठ्या माणसांपेक्षा छोट्या मुलांच्या इथं सँडल जे आहे ते खूप महाग असतात. आमच्या म्हणजे आपल्या शूजपेक्षा त्यांचे आणि आपले शूजचे जे प्राईस आहे ते सेम असतात, पण खूप छान असतात, टिकाऊ असतात, कम्फर्टेबल असतात. अदितीला, अन्वीला मी इथूनच शूज नेते. तर या शूजची किंमत तुम्ही बघू शकता, 30%मध्ये 40 युरो आहे, म्हणजेच 3-3.5 हजाराचा एक छोटासा तो शूज आहे. पण खूप छान आहे, टिकाऊ आहे, खूप दिवस जातो लहान मुलांना. म्हणजे अदितीचे जे शूज आहे ते अन्वीने पण घातले आणि अन्वीचे आहे अन्वीने जे यूज केले ते तसेचे तसेच आहे, म्हणजे टिकाऊ राहतात, लहान मुलांना कम्फर्टेबल जेव्हा ते सुरुवातीला चालायला लागतात. तर परत आम्ही मार्केट प्लेसमध्ये आलेलो आहोत. इथूनच आम्हाला घरी जाण्याचा आमचा रस्ता आहे. तर मग म्हटलं इथून जाऊया. तर इथं आल्यानंतर आम्ही आईस्क्रीम घेतली. इथली आईस्क्रीम खूप खूप छान आहे चवीला. तर आईस्क्रीम खाता खाता म्हटलं आणखी एक क्लिप तुमच्यापुढे. ही जी बिल्डिंग आहे मी सांगत होते तुम्हाला, त्यांनी मूळ रूपात बांधलेली आहे परत, तर ही ती बिल्डिंग आहे आणि तिथं आता हॉटेल आहे. आणि मी सांगितलं होतं इथं शनिवारी आणि शनिवारच्या दिवशी आणि बुधवारच्या दिवशी 2 दिवस जे शेतकऱ्यांचं मार्केट आहे ते असते इथं. तर ते 2 वाजेपर्यंत असते, सकाळपासून, सकाळच्या 8 वाजेपासून तर दुपारच्या 2 वाजेपर्यंत. नंतर 2 वाजता ना ते सर्व आपलं जे सामान आहे ते गाडीमध्ये भरतात आणि आपली जी गाडी आहे अशा शेतकऱ्यांच्या गाड्या असतात इथं, प्रत्येक शेतकऱ्याजवळ अशी गाडी असते आणि जे त्यांचं असेल काहीतरी गाजर वगैरे भाजीपाला जे काही असेल ते आपल्या 2 वाजता बरोबर 2 वाजता ते आपल्या गाड्यांमध्ये भरतात आणि इथून निघून जातात. जेवढं त्यांचं सामान असते तेवढं त्यांचं क्लिनिंग करायचं असतं तेवढे ते करतात आणि नंतर इथून 2 वाजता जातात. ज्या गाड्या जाण्याच्या आधीच महानगरपालिकेच्या गाड्या इथं येऊन उभ्या राहिलेल्या असतात आधीच, 2 वाजताच इथं उभ्या असतात त्या. आणि जेव्हा ते बघतात की इथून सर्व गाड्या गेलेल्या आहेत तेव्हा मग ते काय करतात, इथं सर्व जी स्वच्छता आहे करायची ती स्वच्छता करतात आणि एकदम चकचक असं मार्केट आधीसारखं करून टाकतात. आणि आधी जे शेतकरी असतात, ज्यांचं मार्केट असते इथं, ते पण खूप हेल्प करतात, मदत करतात त्यांना क्लिनिंगसाठी. त्यांना जेवढं करता येतील तेवढं ते क्लीन करतात. त्यांच्या गाडीमध्ये डस्टबिन असतो 2-3 मी बघितले, ग्रीन एक आपलं ओला कचरा आणि एक सुका कचरा, ते तेवढं सर्व आजूबाजूचं त्यांचा कचरा असतो, घाण असते ती घेतात आणि निघतात. तर हा आहे आमच्या हिल्डेसहेम सिटीचा जुना एरिया. खूप लोक इथं बघण्यासाठी येतात आणि मला जेवढी माहिती होती तेवढी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते.
आशा करते आजचा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असणार. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चला मग परत भेटूया, तोपर्यंत बाय.